नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमचा सगळ्यांच्या या आपल्या हे गन्नू चॅनलवरती सहर्ष असा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे shala two ही वेबसिरीजमधल्या आकाश आणि सईबाबत. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल, आकाशने सईला गुलाबी ड्रेस घालून शाळेत यायला सांगितलं होतं आणि त्याच्या सांगितल्याप्रमाणे सईने गुलाबी ड्रेस घालून ती शाळेत देखील आली होती. यावरून आपल्याला असं समजतं की आता सई आकाशच्या प्रेमात पडली आहे. पण मित्रांनो आकाशने अजून एक कांड केला होता, तो म्हणजे सईला गुलाबचा फूल दिला होता. तर मित्रांनो तो गुलाबचा फूल सई घेणार किंवा नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक पण करून द्या आणि अजूनपर्यंत चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं असेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून द्या. तर मित्रांनो आकाशचा फूल सई घेणार किंवा नाही, तर मित्रांनो आकाशने सांगितल्याप्रमाणे सईने गुलाबी ड्रेस देखील घालून शाळेत आली होती ती. याच्यावरून आपल्याला असं समजतं की आकाशच्या प्रेमात सई पडले आहे. पण मित्रांनो याचा अर्थ तो नाही आकाशने तिला सीधा जाऊन प्रपोज केला आहे आणि ती गुलाबाचा फुल घेणार किंवा नाही. तर मित्रांनो आकाशने तिला सीधा जाऊन प्रपोज केल्यानंतर ती थोडीशी घाबरून जाणार आणि घाबरल्यानंतर ती त्याला एखादे कारण सांगणार, त्याच्यावरून ती तो गुलाबचा फुल घेणार नाही मित्रांनो. आणि ती इतकं लवकर त्याच्या प्रेमात देखील पडणार नाही, कारण की मित्रांनो तिला भरपूर काही प्रॉब्लेम असू शकतात. असं नाही की तो तिच्या मनात नाही आहे, पण मित्रांनो ती इतकं लवकर त्याच्या प्रेमात पडणार नाही आणि वेबसिरीज देखील ती पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील ते लेखक, म्हणून इतकं लवकर प्रपोज करू देणार नाही मित्रांनो त्यांना. असं नाही की तो नंतर तर त्यांचा प्रेम तो सक्सेसफुल तर होणारच मित्रांनो, पण इतकं लवकर नाही, असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, good bye.